नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये भरती निघालेली आहे. शिपाई आणि लिपिक या पदासाठी भरती होणार आहे. तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वेतन किती असू शकतं किंवा अभ्यासक्रम काय असेल आणि परीक्षा पद्धती काय असणार आहे, त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. भंडारा डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये भरती निघालेली आहे. एकूण एकशे अठरा जागेसाठी भरती केली जाणार आहे. सरळ सेवा पदी पद्धतीने भरती केली जाणार आहे. तुम्हाला इथे अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे. चोवीस जुलैपासून अर्ज चालू झालेले आहेत, तर शेवटची तारीख असणार आहे दोन ऑगस्टमध्ये तुम्ही ते अर्ज करू शकतात. परीक्षाचा वेळापत्रक तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचबरोबर इथे लिपिक पदासाठी किती जागा आहेत, तर लिपिक पदासाठी एकूण नव्याण्णव जागा इथे देण्यात आलेल्या आहेत. तर लिपिक पदासाठी नव्याण्णव जागा आहे. कॅटेगरी वाईज जागा इथे दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. त्याचबरोबर शिपाई पदासाठी एकोणीस जागा असणार आहे. शिपाई पदासाठी एकोणीस जागेसाठी भरती केली जाणार आहे. आता हे जे भर पदे भरण्यात येणार आहे लिपिक आणि शिपाई यासाठी शैक्षणिक पात्रता आणि निवड प्रक्रिया काय असणार आहे आणि वेतन श्रेणी तुम्हाला इथे किती मिळू शकते त्याबद्दल आपण सविस्तर बघणार आहोत. आणि अर्ज ऑनलाईन करायचा आहे तुम्हाला. इथे इथे शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, एज लिमिट पण दिलेली आहे. लिपिक जे पद आहे त्या पदासाठी नव्याण्णव जागा असणार आहे आणि शैक्षणिक पात्रता दिलेली आहे एकवीस वर्ष पूर्ण असावं आणि चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे, मॅक्झिमम एज लिमिट दिलेलं आहे. आणि रिझर्व्ह कॅटेगरीना पंचेचाळीस वर्षापर्यंत ते इथे अर्ज करू शकतात. शैक्षणिक पात्रता काय दिली, कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार इथे अर्ज करू शकतो. त्याचबरोबर M S C I T परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे लिपिक पदासाठी. शिपाई पदासाठी काय शैक्षणिक पात्रता दिली, एज क्रायटेरिया फक्त मिनिमम अठरा वर्ष केलेलं आहे आणि इथे दहावी पास असणं गरजेचं आहे. शिपाई पदासाठी कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वेतन श्रेणी तुम्हाला इथे मिळू शकते. जास्तीत जास्त सुरुवातीला प्रोबेशन कालावधीमध्ये तेरा हजार वेतन दिलेलं आहे लिपिक पदासाठी आणि शिपाई पदासाठी आठ हजार सहाशे पंचवीस वेतन दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही इथे यांचा प्रोबेशन कालावधी पूर्ण करता तर तुम्हाला इथे बँकिंगचा पे स्केल इथे अप्लाय होऊ शकतो. आता निवड व कार्यपद्धती काय असणार आहे, निवड कशी केली जाणार आहे, तर पहिली जी असणार आहे ऑनलाईन एक्झाम असणार आहे तुमची इथे. आणि ऑनलाईन एक्झाममध्ये अभ्यासक्रम काय दिलेला आहे, सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या असतील, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा असणार आहे इथे. आणि इथे विषय दिलेला आहे, इथे आधारित प्रश्नाचा समावेश असेल, म्हणजे गणित विषय आहे, इंग्रजी आहे, इंग्रजी व्याकरण आहे, बँकिंग व सहकार आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थिती, भंडारा जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थिती, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी, तसेच ऑनलाईन परीक्षेचे मराठी तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी असेल, म्हणजे तुम्हाला इथे मराठीमधूनच एक्झाम होणार आहे. त्यासाठी सर्व विषय दिले, गणित, इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, सहकार, सामान्य ज्ञान इत्यादीचा अभ्यासक्रम तुम्हाला इथे करायचा आहे. ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी व मुलाखत. मग आता कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला इथे मुलाखतीला बोलवण्यात येईल. ईमेल I डीवरती ईमेलद्वारे संपर्क साधण्यात येणार तुम्हाला. तुमच्या इथे मुलाखत मुलाखत पत्र डाउनलोड करण्यास अडचण निर्माण झाल्यास तुम्हाला म्हणजे एकदा ऑनलाईन परीक्षा जे उमेदवार पास होईल त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येईल. आता मुलाखत किती गुणाची असणार आहे, म्हणजे जे उमेदवार कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र झाले आणि ऑनलाईन एक्झाम पास झाले अशाच उमेदवारांना मुलाखतीसाठी इथे बोलवण्यात येईल. मुलाखत दिलेली आहे. कागदपत्र पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. आता उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही आहे. सदर मुलाखत दहा गुणाची असणार आहे, म्हणजे नव्वद मार्काची ऑनलाईन एक्झाम आहे आणि इंटरव्ह्यू दहा मार्काचा असणार आहे. ऑनलाईन परीक्षेतील नव्वद गुण व मुलाखतीचे दहा गुण बेरीज करून शंभर गुणांपैकी अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन एक्झाम प्लस तुम्हाला इंटरव्ह्यूचे मार्क्स मिळून तुमची इथे पात्र यादी, अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. आता यासाठी इथे दिलेलं आहे तुम्हाला निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एक वर्षासाठी प्रोबेशन पिरियड असणार आहे त्यांचा, आणि सदर उमेदवाराच्या नेमणुकीबाबत बँकेच्या स्थायी आदेशातील सेवा सेवा नियमावलीतील प्रचलित नियम, अटी व शर्ती बंधनकारक राहतील. म्हणजे बँकेचे सगळे नियम तुम्हाला इथे पाळ पाळावे लागतील आणि तुम्ही इथे प्रोबेशन कालावधी पूर्ण केल्यावरती तुम्हाला इथे बँकेचा पे स्केल मिळू शकतो. त्याचबरोबर इथे अर्ज कसा करायचा, अर्ज करण्याचा शुल्क दिलेला आहे आठशे पंच्याऐंशी रुपये ओपन कॅटेगरीसाठी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी सातशे सदुसष्ट रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज स्वीकारण्यात येणार नाही आहे. ऑनलाईनच अर्ज करायचा आहे तुम्हाला. अर्ज करण्याची वेबसाईट आहे Bhandara D D C B dot com किंवा Bhandara D C C B dot in या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.